नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज पाचवी माळ आहे आणि आज मात्र तरवड्याचे फुलं सकाळ सकाळी ह्यांनी आणि परीने जाऊन आणलेले. तर आज आहे पांढरा कलर, असं पांढऱ्या कलरची साडी घातली आणि सकाळची वाजलेत अकरा. सई <coughs> परी गेले शाळेला, आई गेले त्यांच्या नंदेकडे, त्यांच्या माहेरी रांजणीला. तर मी आणि ह्यांनी चाललोय जतला माझ्या नंदेकडे. घरातली सगळी कामं सकाळपासून धावपळ आत बाहेर आत बाहेर, त्यामुळं ब्लॉग चालूच केला नाही. पहिली सगळी कामं आवरा, इकडच्या तिकडच्यांना सगळं आपापल्या कामाला पाठवा म्हटलं, मग मग तुमच्याशी बोला. तर बघा, नंदेसाठी फराळीचं मी पण घेऊन चालले हळदी कुंकू. तर माझ्या नंदेचे मिस्टर करतात बरं का दसऱ्याचे उपवास. म्हटलं चला दरवर्षी देतोच देतो आणि असं पण तसं पण का नाही, आता हळदी कुंकवाचे दिवसच आहेत म्हटलं तर आजच्या दिवशी जावावं. आणि सईपरींना विचारलं की आम्ही जाऊन येऊ दे का, तुम्ही आल्यावर जाऊया, त्यांचं काही प्रॉब्लेम नाही, जाऊन या असं सांगितले. आणि आई पण येणार होते, पण अचानक त्यांच्या नंदेकडे ते गेले, कारण की त्यांच्या नंदेला नाही आहे बरं, त्यामुळं आई सकाळ सकाळी तिकडे गेलेले आहेत. तर सकाळी बघा छान अशी मुगाची उसळ वगैरे डब्याला बनवलेली होती. तर मी मला काय फराळीचं बनवलं नाही, जे काय ना काल केळी आणलं होतं, दूध केळी आणि साखर आपलं शिकरण करून खाल्लं. भांडी वगैरे सगळं घासून घेतलेलं आहे आणि मुगाला मोड आणून घेतलेलं. तर सईपरीच्या डब्यासाठी हे असं मुगाची उसळ, असं मोड आणून म्हणजे मुगाची उसळच केलेली डब्याला. तर काल आहे. तर फराळीचं मध्ये बघा आमच्याकडे शेंगदाणे, परत वरी, साबुदाणा आणि साखर, चहापत्ती आणि असे राजगिऱ्याचे लाडू, परत खजूर घेतलाय आणि आपल्या गार्डनमधले सीताफळ घेतलेत. तर आणखी बरेच सीताफळ आहेत पण आता कच्चे आहेत, ते डोळेवाले असं घेतलेले आहे. आणि ना भरपूर अशी तुकडा सुपारी घेतले बायकांना वाटण्यासाठी. तर थोडे थोडे पान आहेत, तर ताई किती बोलत आहेत बायका मला माहीत नाही. आणखीन थोडेसे पानं घ्यायचे, पान सुपारी घेतले. सगळ्यात महत्त्वाचं बघा हळद आणि कुंकू घेतलंय आणि आपल्या गार्डनमधनं कढीपत्ता घेतलाय. तर तुम्हाला ना तुमच्याशी मला ना शेअर करायची होती मी एक साडी, म्हटलं राहिलं की तसंच राहून जाईल. वहिनीचं, आईचं आणि ताईचं सेम टू सेम साडी आहे. तर हे भाऊंसाठी कपडे आणि मी तुम्हाला बघा वटीचं सामान जे ते सगळं भरलंय. तर वटीला ना तांदूळ नसतं ना नवरात्रमध्ये, तर सुपारी, हळकून आणि आपलं साबुदाणा घेतलेला आहे. तर ताईची साडी तुम्हाला दाखवते, फक्त कलर वेगवेगळे आणले तिघीला. तर खूप छान अशी साडी आहे. तर थोडंसं म्हटलं काठपदर काठपदर घेण्यापेक्षा थोडंसं वेगळं असं घ्यावं आणि एकदम छान असं सूत पण खूप छान मऊ असं आहे. हे बघा अशा पद्धतीची आहे साडी.
तेव्हा आतमधून अशी डिझाईन आहे. मला तरी साडी खूप अशी आवडली, खास करून माझ्या भावाला आवडली. तर हे बघा असं आहे. तर पूर्ण साडी अशाच पद्धतीनं अगदी मऊसूत दररोज वापरायला आणि प्रवासात वापरायला एक नंबर अशी साडी आहे. विशेष म्हणजे बघा ह्या साडीचं अंग अंगचं असं काठ आहे. हे बघा अंगचं असं काठ आहे ह्या साडीला, थोडंसं वेलवेट टाईप म्हटलं तरी चालेल. हे बघा वेलवेट पण नाही आहे पण खूप छान असं काठ आहे. हे बघा अशा पद्धतीनं. आणि पदराला ना असे गोंडे आहेत आणि ह्या काठामुळे साडी इतकी छान वाटते ना, खूप छान. मी माझ्या वहिनीला घालायला लावलेली जेव्हा मी नेली होती आईला आणि वहिनीला. आणि अशा पद्धतीचं पदर आहे, अशा पद्धतीचं पदर आहे. हे बघा अंगावर टाकली तरी साडी खूप छान अशी दिसते. हे बघा एकदम मस्त. ब्लाऊज वगैरे रेडी केलं तर खूप छान दिसणार आहे. तर अशा पद्धतीचं आईला, वहिनीला आणि ताईंना मी साडी घेतले. आता साडी घडी करते आणि हे सगळं आहेर आहे ना एकत्र ठेवते, जेणेकरून मला पटकन तिथं काढायला येईल. चला तर हे सगळं आता भरून ठेवते. पिशवी तर भरले, फक्त आहेराचं व्यवस्थित आता साडी घडी करून भरून घेते. बघा लकीला दूध चपाती जाता जाता परत लकी आम्ही चार वाजता तर येत नाही. चल खाऊन घ्या, उठ उठ, झोपलाय लकी, थांब खाऊन घे. लकीचा आम्हाला प्रश्न पडलाय, घरात कोणीच नाही. हे असं अडकून पडतं बघा, असं काय पाळायचं म्हटलं की. तर वाजलेत सकाळचे आता साडे अकरा. तर आम्ही निघालोय. लकीचं खाऊ पिऊ घालून पाणी वगैरे त्याला ठेवलं, एक्स्ट्राचं थोडीशी चपाती ठेवली चार वाजता त्याला. तोपर्यंत आई आल्या तर ठीक, नाहीतर लकी खाईल तो चपाती. फक्त इतकीच भीती आहे दुसरी कुत्री येऊन त्याला वरबाडू नये. आणि मंदिरातला फोन येत होता, तर दोन दिवस खाड पडलं <laughs> आजचं आणि सोलापूरला जायच्या दिवशीचं. दररोजचं सवय पडलेली असते ना बायकांना, आपापल्या ग्रुपच्या बायका, काही हरकत नाही सांगितलंय तरी पण त्या म्हणत होत्या की पाच मिनिटं येऊन जा, पण ह्यांची अशी गडबड आहे की उशीर होते. हा उशीर होतंय म्हणून नाहीच म्हणाले हे. ठीक आहे, काही हरकत नाही, बघू आता ताईंच्या तिथंच गेल्यावरती करायचं फरा. फरायचं काय मी बनवलंच नाही, कारण की नवरात्र चालू झाल्यापासून ना मी अजिबात फरायचं घरात बनवलेच नाही. सकाळचं जे काही आहे तिथंच खातो आणि संध्याकाळी लिंबू टिंबू काय तर आपलं खाऊन झोपून घ्यायचं. आणि दुसरी गोष्ट, जे कोणी विकत वरीचं पीठ वगैरे आणते ना अगदी सांभाळून. मी पण विकतच आणलेलं आहे, तर माझं काय म्हणजे एवढं काय मी भाकरी काही खाल्ली नाही एवढी करून, एकदाच खाल्ली होती, पण पीठ मला तर चांगलं लागलं. अक्का सांगत होती, तिलाच माझ्या अक्काला झाली होती विषबाधा आणि ती कसं एकदाच भाकरी करून खाल्ली होती ना, त्यामुळे तिला एकदम ती चक्कर, परत उचमळल्यासारखं आणि हातापायाला मुंग्या. आणि जे दोन वेळा भाकरी खाल्ला, जसं की बघा सकाळ संध्याकाळ करून खाल्लं, त्या बायका थेट दवाखान्यात सलाईन लावायला, तर अक्काला पण एक दोन दिवस त्रास झाला. तर तुम्ही पण अगदी सांभाळून असं
सांगोलामध्ये पण झालं.
अरे ना, सांगोल्यात पण झाले.
सांगोला झालं हम्म म्हणतो ते मला पण आमच्या एका जावेचं ना सकाळीच मेसेज पडले बघा, आमच्या पण सांगोल्या सत्तावीस बायका ऍडमिट आहेत. इतकं म्हणजे विषबाधा डेंजर झालेली आहे. तर तुम्ही पण अगदी काळजी घेऊन थोडंसं आधी टेस्ट करा, भाकरी एखादी करून कसं वाटतंय बघा, त्याच्यानंतरच भाकरी करून खा उपवासाची. खूप डेंजर असं म्हणजे घडायला लागलं. एकतर बायका उपाशी असतात आणि त्याच्यावरती हे जर लक्षणं जर दिसू लागल्या तर हाय तेवढी अंगातली ताकद जाऊ शकते. तर अक्का आता आहे माझी स्टेबल, आता काय नाही. जे दुकानदाराकडून आणले होते ना पीठ त्याला देऊन टाकलं परत. मी म्हणलं काहीतरी कारवाई करायची नाही का तुम्ही बायकांनी, पण गावातला दुकानदार आहे काय बोलता येत नाही. आणि त्यानं काय जाऊन तयार केलं नाही, त्यानं पण दुसरीकडून आणलेलं असतंय, तो करील परत, काही हरकत नाही. पण तुम्ही मात्र घ्या काळजी. आम्ही आता घेरडीत आलोय, म्हटलं केळी इथूनच घेऊन जावं, परत जतमध्ये खूप गर्दी असते आणि गाडी लावायला सुद्धा जागा नसते. दिसलं इथं सहज म्हटलं इथूनच घेऊन जाऊ. कसे आहेत के
केळं पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये डझन.
दीड दीड दोन डझन घ्या. तर दसऱ्यामुळं केळी पण इतक्या महाग आहेत ना, साठ सत्तर ऐंशी पर्यंत डझन केळी आहेत. किती घेतली? तर मला पण मोह आवरे ना, तर ह्याने गाडी वळपर्यंत मी पण जाऊन दर्शन घेऊन येते. बघा मोह आवरलं नाही तोपर्यंत ह्याने गाडी काढेपर्यंत पूर्ण रस्ता बंद आहे. आपल्याला इकडं जायचं, पुढं जायचं होतं. तर बघू डेकोरेशन कसं झालेलं आहे अंबाबाईचं. छान असं डेकोरेशन आहे, मस्त. हे बघा छान असं दर्शन झालं. मला प्रश्न पडला इतक्या मोठ्या भल्या मूर्तीला हे साडी नेसवत कसं असतेले, आणि म्हणजे <coughs> हाही नऊवारी साडी असणार आहे, पण टेक्निक बघा खूप छान सुंदर मूर्ती. माझ्या आयुष्यातली छान अशी मूर्ती भेटली. उभी पाहिलेली पण अशी बसलेली पाहिले नाही अजिबात. छान वाटलं. रस्ता बंद का असेना त्याचं काय वाईट वाटलं नाही. देवीचं छान असं दर्शन झालं. एक पाच ते दहा मिनिटात पोचू आम्ही घरी. जास्त सानू आहे वाटतं घरात, रांगोळीवरनं लगेच वाटते. हा हा <laughs> होय सानू, तुमच्या रांगोळीवरनं ओळखतो सानू सुट्टीला आलेले आहेत. हा चला पिशवी आताच ठेवूया. मम्मी कुठे आहे? नाही राहू दे, काय होते, रस्ता बंद आहो, आम्ही लय फिरत आलोय जतमध्ये इथल्या इथं. मग असं इकडे रस्ते बंद आहे ती.
काय ते बसत आलो इथं, तिथं ती देवी बसले रस्त्यावर, तिथं परत माघारी गेलं.
ए कुठलं टू व्हीलर सुद्धा येत नाही.
तिथं माघारी गेलो, ह्या रोडनं आलो. तर आपण आपण एकदा माघारी गेलो का तिथं गाठली, तिथं परत खांदून ठेवलं काय तर.
तिथनं माघारी घेतली, परत हे आलो आलो. ती पण हे पण अजून चप्पल नेम काय.
शेवटी म्हणलं चालतच जाऊया आता, गाडी कुठे बी लावू लांब. ह्यांना शेंगदाणाच वरच दिसतंय.
कांदा असतो घ्यायला.
आमच्या ताईंच्या घरी कधी का नाही असे शेंगदाणे असते, तिथं आले का नाही वाळलेले आहे ते, वल्ले आवडते वल्ले. हम्म हे वाळलेले आहे ते पूर्ण. सानू तुम्ही कधी आलाय?
आणि परवा दिवशी असल्यामुळे
हा बरं झालं. आपण ह्याला जाऊ सानू सगळे यल्ला मायला, हम्म अंबाबाईला पण जाऊ.
हो हो चला, तुम्ही यायची वाट बघ.
काय मामा?
चला.
मग काय तर बाई, गेल्या वर्षी किती अपदा. आमच्या ताईंची घटाची पूजा.
काय गेलो गेलतो आपण.
गाडीवरती गेलतो. ताई कुठे आलेल्या, आपण दोघंच गेलेलो. सानूची रांगोळी मात्र एक नंबर, खास मला नेहमी आवडते आमची सानूची रांगोळी, मस्त.
गाडी आणली की बदलापूर
कधी
तर इथं सुद्धा एकच आहे बघा आमच्यासारखं घट. तुम्हाला ताट मम्मीला एकच आहे हो. वाटी देऊ का? तर हे बघा सगळेच बसलोय जेवायला. आमचे भाऊ पण आले, खरं उपास करू आले, चांगल्यावर आले.
चांगली झाली का?
चांगलीला पाठवलं त्या ह्याला, इथं काहीतरी काम ताटातलं तिथं सानीच्या ताटात ताटात दे.
तर जेवणाचा वेध बघा असा आहे. द्या इकडं, हे घ्या. तर छान असं पनीर केले, वरण आहे, चपाती, भात.
बरं झालं.
टायमिंगला आलेत आमचे भाऊ. त्यांनी फराळ केलेत ना. हाय आहे वरीचा भात आहे भरपूर अजून, केळीचं शिकरण आणि दही सुद्धा आहे. दह्यामध्ये चटणी. तर सगळ्यांचं ना जेवण झालं आणि माझं फरायचं तर रेडी झालोय. बायका बोलायच्या अगोदर दुपारी बायका कोण येणार नाही. सिटीमध्ये कसं सगळं शांत शांत असतं. हे बघा. तर तोपर्यंत म्हटलं आपलं अंबाबाईला जावं, यल्लमाईला जतच्या. आणि अंबाबाई होती का बघायचं, ते पण खूप छान आहे, डोंगरावरती बघण्यासारखं आहे आणि इतकं छान साज शृंगार असतो ना नवरात्रामध्ये, खूप छान. आणि माझी भाची पण आहे, आम्ही येणार आहे म्हणून सुट्टी वाढवली ती. तर त्या कालच जाणार होत्या कॉलेजला. म्हटलं चला तर सगळे आहेत तर आपण सगळे मिळूनच जाऊया. तर ताई होतात तयार आणि मी झाली अशी तयार. तर सानूचं गंध होतं. सार्थक बसा की पुढं, सार्थक इथं मामाजवळ बसा. हम्म चलो. नारळ नाही पडत नवरात्रात. चलो चला.
पाठवलेले आता गेले वाटतं.
होय, यात्रेच्या वेळेस इतकी गर्दी असते खूप, आता पण आहे बऱ्यापैकी. सईपरीची थोडी आठवण येते, तर एक दोन तीन वेळा झालं सईपरीला सोडूनच येतं. तर दुसरीकडे असं काहीतरी बघायला आलं की त्यांची आठवण येते, नाहीतर एरीवारी एवढं काही नाही. पण शाळा पण महत्त्वाची आहे. चला मंदिरात गर्दी नाही तर आपलं दर्शन घेऊ. काल अण्णा ते आलते, पाऊस होता बघा. हा चला.
वा एरिया किती प्राचीन असं झाड असेल हे. अरे ते काय आहे सानू, बल्ब <laughs> परड्यांचा उपयोग कसं केलंय बघा यांनी. हा, लोकांनी परड टाकून गेलेले असतात ना त्या ह्याच्यामध्ये. नवीन आहे त्या काय? अरे बापरे, ए बल्ब आहेत का हे? हे बघा कशी टेक्निक लावले. <laughs> काय बाई, बल्बच आहे ते, पुढचं गोळाच असलं हे काढून टाकलंय. चला गर्दी नाही, दर्शन एक नाही. चपला काढा चला. गर्दी नसल्यामुळे दर्शन एकदम छान. असं छान डेकोरेशन केलेले नवरात्रामध्ये. आणि देवीची जर मूर्तीचं साज शृंगार म्हटलं तर हे बघा आजचा कलर पांढरा, छान असं मस्त. तर फराळीचं जेच असतं ते परडी वगैरे भरतात. परशुरामाचं मंदिर. तर फेरी मारतोय, तर हळूहळू हळू वाढते गर्दी. तर आता बघा हळूहळू गर्दी वाढू लागली. उन्हात कोणी जास्त येत नाही, सगळ्यांचे उपवास असतात. तेव्हा प्रचंड अशी आता गर्दी चालू झाली. आता आम्ही चाललोय नेक्स्ट वरती डोंगरावरती अंबाबाई आहे तिथे चाललोय. मुली म्हटलं का नाही फोटोशूट हे चालूच असते, जसं की माझ्या ह्या भाचीचं फोटोशूट चालू आहे, सारखं फोटो फोटो फोटो. चला एल एम I पासून बघा गाडीवर जर आला तर सहा ते सात मिनिटाचाच रस्ता आहे, जर चालत आला तर एक अर्ध्या तासाचा रस्ता आहे. तर आम्ही इथे पोचलोय, तर खूप असं जवळ आहे. जेव्हा तुम्ही जतला चाल यल्लमाईच्या दर्शनासाठी तेव्हा तुम्ही येथे याच या. तर आम्ही बऱ्यापैकी असं थोडंसं डोंगरावरती आलेलो आहे. आणि जेव्हा बघा येथून खालून ह्या कमानीतून घेतलोय एंट्री, आणि साईडनं बघू शकता तुम्ही डोंगर वगैरे आहेत आणि पवनचक्की आहेत. तर आम्ही निघतो आता, पाणी प्यायचं चालू आहे आणि बॅग ठेवायचं चालू आहे त्यांचं. सानू निघाला काय मामीला सोडून? <laughs> चला. अरे हे जेव्हा आम्ही सई पण लहान असायचे ना, हे असले झुरमुळ्याला रडायची परी, हे असलंच पाहिजे किती पण तुम्ही बोला, परला आपल्या कळत नव्हतं, सईला कळायचं पण परला नाही. हे असलं काय बी मागायचे, हाय नको.
घेऊन मग परीला
हे असलं काय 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 आहे, हे असलं कोण खेळते आता सानू. पण त्यावेळेस लहान लहान मुलं रडतेत बा, लहान मुलांना रडवण्याचं साधन आहे. तर बघा येथे काय सभा मंडप सारखं काहीतरी बनवायला लागलेत, बरंच असं खेळणी, अंबिका नवरात्र उत्सव मंडळ, हे सगळं लहान मुलं रडवायचंच काम आहे.
साईड साईडने डोंगर आणि प्रत्येक इथे जे काही कुठलं पक्षी आहे त्या पक्ष्यांची खासियत आहे ना त्या बोर्डावरती लिहिलेले. पण आता बोर्ड कसं मंद मंद झाले, दम भरला. हे बघा एवढ्या खालून वरती आले. चला आता दर्शन करू. संध्याकाळी गरबा असतोय का? हे बघा, चला दर्शन घेऊन चाललोय. आता बरेच लोक यायला लागले, गर्दी वाढायला लागले. तुम्हाला म्हणले ना चारच्या पुढे गर्दी असते, जसं की यल्लमाईला जे आलेले लोक असतात ते इथे येतात. हे बघा इकडे आहेत आता पुन्हा नातवंड
जायचं येडे. आलं आलं.
आता मामाला, मामा मामी लावायची होती ती, मामाला येते का बघू. मामा पळायचं असते म्हणे.
जी फास्ट खेळेल ते विनर असते.
मला का माहिती. लहानपणाची आठवण यायला लागले. अरे असं खेळायचंय व्हय.
Finish winner perfect. चला गर्दी वाढायला लागले. मम्मी मम्मी कुठे आहे? गेम होती गेम. सार्थक आणि मामी सेम टू सेम. सानू मामा भाची फास्ट म्हणायचं. दोन्ही देव्यांचं खूप छान असं दर्शन झालं. आल्यानंतर परत एकदा सगळ्यांनी फ्रेश झालो, परत चहा वगैरे घेतला. साडेचार वाजलेले होते. सिटीमध्ये बायका कसं जास्तीच येत नाहीत आणि दुपारी त्यांचं कसं शेड्यूल त्यांचं त्यांचं ठरलेलं असतं. म्हटलं साडेचार पाच वाजताच कार्यक्रम घेऊया, तर तेवढ्याच एक पाच सहा जरी बायका आलं तरी बास होतात बरं का. तर दरी वगैरे हातरून घेतले, जे काय आपलं फराळाचं आयुर्उपचाराचं आणलं होतं सगळं एका प्लेटात पाटीमध्ये वगैरे सगळं काढून घेतलं होतं. एक सीताफळ ना आपोआप पिकलं गेलेले कॅरीबॅगमध्ये होतं, प्लस गाडीमध्ये गरमीनं पिकलेले असेल. अशा पद्धतीनं मी सगळं फराळाचं काढून ठेवलेलं. साडी उकलले, आल्या आल्या मी ताईंना दाखवले होते ना साडी कशी आहे काय. तर सानूला पण खूप सारी छान अशी साडी आवडली. तर हे बघा सीताफळ आपोआपच म्हणजे पिकलेले. सकाळ तर अगदी असं कच्चं होतं, पण चांगली गोष्ट आहे, लगेच मुलांना खायला मिळतं, कारण की माझ्या भाच्याला सीताफळ खूप सारं आवडतं. तर आधी ना आमचे भाऊ आहेत लाजाळू, बायका यायच्या अगोदरच ह्यांच्याकडून आहेर करून घेतलं. आधी पुरुष मंडळीला मंडळीला ना पूर्ण आहेर केल्याशिवाय आपल्या बायकांना करता येत नाही ना, खास करून जेव्हा फुल पोशाख असतो त्यावेळेस. तर साडीला परत त्यांच्या पोशाखाला टॉवेल टोपीला ना थोडंसं असं हळद कुंकू लावून ना तर पाहुणे मंडळींना टोपी घालून नामाटी वडून तर असं आहेर केलं जातं. तर बऱ्याच ताईंची कमेंट होती की आमच्याकडे हे नाही ते नाही, पण आमच्या इकडे ना सर्रास एकामेकाला असं फरायचं देतात. म्हणजे ह्याच भाषेला हळदी कुंकू देणं म्हणतात. मी तुला तू तर तू मला. तर हे बघा ह्यातच खूप मजा आहे. असं आहे की तुम्ही दिलं तरच मी द्यावं असं काही नाही, आपापल्या आवडीचा विषय आहे. आणि हे नऊ दिवस हळदी कुंकवातच जातात. अक्षरशः आज माझ्या दोन तीन हळदी कुंकू बुडाले गावाला आल्यामुळं, पण मी आले आले एक हळदी कुंकू केलेच, कारण की आपल्या शेजारच्या आत्यांच्याच घरी हळदी कुंकू होतं, त्यामुळे मला जायला शक्य पण झालं आणि घरी जायला पण आप-, मला खूप उशीर झाला. संध्याकाळचे सात वाजले होते. जस जसं एक एक बायका येतील ना तस तसं माझं हळदी कुंकू लावणं चालू आहे. त्यांनी काही जास्त बायकांना सांगितलं नव्हतं, जे कोण त्यांच्या मैत्रिणी आहेत ना त्यांना सांगितलं होतं. कारण बघा आताच वर्ष दीड वर्ष झालं ताई घरात राहायला गेलेत ना, जास्तीचे म्हणजे, अं, म्हणजे प्लॉ-, प्लॉट सिस्टीममध्ये लोकं आहेत, अं, घरं आणखीन जास्तीचं झालेले नाहीत, पण काही हरकत नाही. पाच जरी आपल्याला सुवासनी बायका जरी भेटल्या तर खूप आहे. त्यांच्या आणखीन बरेच अशा मैत्रिणी आहेत, सहाच्या नंतर येणार आहेत. पण मला इकडं आलेगावला यायला खूप उशीर होईल ना. सईपरी पण शाळेतून यायचे होते, आपला लकी एकटा होता, आई गावाला गेलेल्या, आईंना पण यायला उशीर होत होता. म्हटलं चला पाच तर पाच बायका घ्या, परत ज्या ज्या तुमच्या बायका येतात तुमचं तुम्ही हळद कुंकू लावून पान सुपारी द्या असं सांगितलं होतं ताईंना. तर आणि पावसाचं एक वातावरण, दुसरी गोष्ट आपलं लकी सकाळपासून बांधून होता ना, कोण जर नसेल तर भरपूर असं भुंकलं असेल आमच्या मागं, मी तर असं गेस करते. कारण की जेव्हा जेव्हा आम्ही कुठं तर जाऊ ना, जाताना जितकं ओरडतो ना त्याला असं वाटतंय की आम्ही घेऊन जावावं त्याला.
त्याच्या ओढीनं पण आम्ही खूप लवकर असं घरी आलो, म्हणजे लवकर म्हटलं तरी सात वाजलेच. तर एक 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 जसं त्यांच्या मैत्रिणी येऊ लागलेत ना तस तसं माझं हळदी कुंकू वगैरे लावणं चालू आहे. तर पान सुपारी केळी राजगिरीचे लाडू असं दिले. तर इथं जतमध्ये आल्यानंतर पण बरंच असा विषय होता की तिथे सुद्धा विषबाधेचा प्रकार भरपूर झालेला आहे. हळदी कुंकू उरकून निघालोय आता आम्ही घरी. संध्याकाळचे ना बरोबर वाजले साडेपाच. तर आता सई परी आले असतील. दुसरी चिंता काय नाही, आपल्या लकीची चिंता आहे. लकी भरपूर वरडत असणार आहे आणि आई जर आम्ही जाईपर्यंत आलं तर ठीकच आहे, जरा त्याला खाऊ पिऊ घालतील. तरी तसं आम्ही भरपूर त्याला खाऊ पिऊ आणि म्हणजे खायला चपाती कुसकरून चपाती दिलेली मी सकाळी दुधाबरोबर कोरडी चपाती दिली आणि आई आले तर आई घालतील. आणि सईपरी पण यायची वेळ झालेली आहे, त्यामुळे आता चला पटकन निघतो, पोचतो आणि घरी गेल्यानंतरच बोलते. आता चला निघतो. निघालच होतो तर शाळा सुटल्या बघा, शाळकरी मुलींचे थांबलेल्या होत्या दोघी. अजूनही कुठे गेली ग? अय छकुली, छकुली कुठे आहे? <laughs> तर असंच उभा राहिल्या त्या. कोणाची वाट बघत होता ग? असंच उभारल्या होत्या, असंच चालत चाललेलं.
असंच चालत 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 चालत
तर ह्यांना आली मुलींची दया, मुलींची बघून कोमल काया. तर ह्यांना आता त्यांच्या घरापर्यंत सोडायचं, आपल्याच रूटला आहे म्हणतात. आता चला मुली, संध्याकाळची वेळ आहे, हे रस्ता सांगा.
रस्ता सांगा बरं का तुम्ही.
हे बघा असं दिवस माळा लागलाय, म्हटलं चला त्यांना सोडूया त्यांच्या घरी. घर माहिती आहे ना? <laughs> बाय जावा. घर कुठे आहे तुमचं इकडं? अरे बाप, तिकडं आहे व्हय.
आलं घरात.
Okay okay.
जरा.
बघा किती माळ रानावरनं पोरं एवढ्या लांब येतात शाळेला. चला आता आपला प्रवास चालू. बरोबर घरी यायला सात वाजले. चहा घेतला, फ्रेश झाले आणि इकडे बघा आपली भाताची खिचडी लावली आणि इकडे चालले भाकरी करायचं. चला पटापट स्वयंपाक करून घेते कारण खूप असं उशीर झालाय. आवरून घेतला. भाकरी करताना डाळ शिजत घातलेली खिचडीसाठी. तर आता आहे खिचडी शिजते, तर सकाळचं काम करते. जसं की बघा तेलाच्या कॅन मधलं तेल आपलं संपलंय तर आत्ताच काढून घेते, म्हणजे सकाळी जास्त घाई होत नाही. आणि पाकिट मी आताच ठेवते जेणेकरून ना तेल पूर्ण नितळून येतं आणि कणिक वगैरे जेव्हा मळतो त्यावेळेस मी ते तेल वापरते. चला भाजी पण माझी झालेली आहे तयार. तर पूर्ण स्वयंपाकच झाला अर्धा तासात आणि पटकन तयार झाले. तर आता तर आले जतवरनं, अर्धा तास झाला तर. आणि विशेष म्हणजे पलीकडे जाऊन हळदी कुंकू करून आले. हे बघा आमच्या हळदी कुंकू झालं. हे असं पान सुपारी आणि केळी देतात. दुपारी मी नव्हते ना तर त्या त्या परत मला घरी आले होते बोलवायला. तर असं हळदी कुंकवाचा कार्यक्रम दिवसभर आमच्या चालू असतं, आपलं नवरात्र संपेपर्यंत. चला ह्यांना मी बोलवलंय गावात सोडा म्हणून. आता जाते गावात देवीची आरती करायला.
नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. पहाटेच्या वेळी उमलती कळी, सयाजीरावांचं नाव घेते अंबाबाईच्या पुढे.
कणकण कुदळ मनमन माती, उतरलं खांब उतरल्या उतरल्या भिंती, उतरलं खांब, आतेबाईच्या पोटी जन्मलं राम. राम गेला बारशी, रुपये आणलं चारशे, चारच्याच आणलं बरड, चारच्याच आणलं करड, करड्याचं काढलं बरड, बरड्याचं काढलं तेल, तेलाचा काला केला रुखवत, रुखवत गेला पाटलाच्या आणि पाटील म्हणतो नाव घ्या नाव, नाव काय फुकाचं, हळदी कुंकाचं नाव घ्यायला लागतात कौरांग आणि पाट. दत्तात्रय रावांचं नाव घेते, मायाला तुझी साथ. वाटी वाटीवर मोती, संदीपरावांचं नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.
राजहंस पाखरू खात होतो मोत्या फळाचा चारा, प्रकारच्या संसारात नाही दुःखाचा वारा.
आज काय मोह आवरला नाही, तर चला म्हणलं दांडिया खेळावं, म्हणजे टिपऱ्या आपल्या भाषेत. अगदी साधं सुधं आपलं खेळतो आम्ही, जास्तीचं काय कोणाला येत नाही, कोणाला जसं जमेल तसं खेळतोय. तर दिवसभर खूप दमलेली होती, तरी म्हटलं चला आपली आरती वगैरे करून यावं. आणि इथं आल्यानंतर जो काय दिवसभराचा थकवा होता ना आपोआप असं निघून गेला. तर दिवसभराचा रुटीन असा होता, आई यल्लमाईचं दर्शन, अंबाबाईचं दर्शन, नंदेच्या घरचं खाणं पिणं, तिथलं हळदी कुंकू, हे सगळं कसं वाटलं हे मात्र नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर ते इथेच माझ्या व्हिडिओचा एंड करणार आहे. बाय.